कंटाळा आलाय, फिरायला जायचंय, पण जास्त लांब जायला नको, पण समुद्र तर हवाय. अशा वेळी मुंबईकर जातात त्यांच्या लाडक्या मरीन ड्राईव्हला. marine drive म्हणजे रात्रीच्या वेळी रत्नांच्या हारासारखा चमकणारा हा रस्ता फक्त रस्ता नाहीये, तर एका मराठमोळ्या माणसाच्या कष्टाचं चीज आहे. हो, तुम्हाला माहितीये का, हे marine drive बांधलं एका मराठमोळ्या इंजिनियरने, पण यामागे एक स्टोरी आहे. नेमकं कसं साकारलं गेलंय हे marine drive, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहताय Samvad Setu. marine drive साकारण्यात एका मराठमोळ्या इंजिनियरचा मोठा वाटा आहे. ते इंजिनियर म्हणजे NV Modak उर्फ नानासाहेब मोडक. तर या गोष्टीची सुरुवात अशी की ग्रेट ब्रिटनच्या थंड हवेची सवय असलेल्या ईस्ट इंडिया कंपनीच्या गोऱ्यांना म्हणजेच ब्रिटिशांना मुंबईची गरम दमट हवा सहन होत नव्हती. थंड हवेची सवय असलेले ब्रिटिश या हवामानामुळे आजारी पडत होते. या ब्रिटिश अधिकाऱ्यांना मोकळी आणि ताजी हवा मिळावी म्हणून एक आयडिया आली. समुद्राच्या किनाऱ्यावर एक मस्त रस्ता बांधायचा, जिथे मोकळी आणि ताजी हवा मिळेल आणि मुंबईला देखील एक नवं रूप येईल. पण ही आयडिया प्रत्यक्षात आणायची कशी? त्याच वेळी इथे आले एक मराठमोळे इंजिनियर म्हणजेच नानासाहेब मोडक. marine drive साकारण्यात इंजिनियर नानासाहेब मोडक यांचा मोठा वाटा. नानासाहेब मोडक यांचा जन्म 1890 मध्ये झाला. त्या काळी मुंबई विद्यापीठातून त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि तेव्हाच्या बॉम्बे म्युनिसिपलमध्ये इंजिनियर म्हणून रुजू झाले. टाउन प्लॅनिंग, सांडपाण्याची व्यवस्था यात त्यांचा स्पेशल अभ्यास होता. त्यामध्ये त्यांचा हात धरणारं कुणीच नव्हतं. म्हणूनच इंग्रज अधिकारी देखील मुंबईच्या प्लॅनिंगमध्ये त्यांच्या सल्ल्याप्रमाणे निर्णय घेत होते. म्हणूनच मग नानासाहेब, ब्रिटिश अधिकारी आणि इंजिनियर्स यांनी सोबत एक प्लॅन आखला. गिरगाव चौपाटी ते नरिमन पॉइंट पर्यंतच्या अरबी समुद्राला मागे हटवून एक रस्ता बांधण्याचा असा प्रस्ताव मांडण्यात आला आणि 1915 साली इंग्रजांनी marine drive बांधायचं ठरवलं. पण हा फक्त रस्ता नव्हता, तर हा एक चमत्कार होता. तर 18 डिसेंबर 1915 रोजी मरीन ड्राईव्हच्या बांधकामाला सुरुवात झाली. अरबी समुद्रातील 440 एकर भूभागावर भराव टाकून नरिमन पॉइंट ते गिरगाव चौपाटी दरम्यान पाथवे बांधण्यात आला. हा प्रकल्प पूर्ण व्हायला 5 वर्ष लागली. 1920 साली पूर्ण बांधून झालेल्या याच रस्त्याला आपण marine drive म्हणतो. नानासाहेब मोडक यांच्याच संकल्पनेतून marine drive साकार झाली. याचं प्लॅनिंग त्यांनी बनवलेलं, तर कॉन्ट्रॅक्ट शापूरजी पालनजी आणि भागोजी कीर यांच्याकडे दिलं होतं. या रस्त्याचं बांधकाम इतकं मजबूत होतं की पहिली 72 वर्ष या रस्त्याला कोणत्याही डागडुजी आणि दुरुस्तीची गरज पडली नाही. या रस्त्याच्या कठड्यावर सतत अरबी समुद्राच्या लाटा धडकत असतात. लाटांचा वेग आणि मारा सहन व्हावा म्हणून या संपूर्ण परिसरात 6,500 पेक्षा जास्त ट्रायपॉडचा वापर करण्यात आलाय. आता तुम्हीच विचार करा, किती जबरदस्त प्लॅनिंग होती ही. मरीन ड्राईव्हला सुरुवातीला क्वीन नेकलेस असंही म्हणायचे, पण स्वातंत्र्यानंतर या रस्त्याचं नाव बदलून नेताजी सुभाषचंद्र बोस मार्ग असं ठेवण्यात आलं होतं. पण मुंबईकरांसाठी हा नेहमीच marine drive राहिला.
Nanasaheb Modak यांच्या ज्ञानामुळे मुंबई विद्यापीठात सिव्हिल इंजिनिअरिंगच्या डीएन पदाची जबाबदारी काही काळासाठी त्यांच्याकडे होती. 1938 साली झालेल्या मुंबई इंजिनिअरिंग काँग्रेस अध्यक्षपदी नानासाहेब मोडक होते. त्यांनी आणि मेयर अल्बर्ट यांनी मिळून तयार केलेला Outline of the Master Plan for Greater Bombay हा रिपोर्ट आजही मुंबईच्या विकासात मानस्तंभ मानला जातो. फक्त मुंबई शहराचा विकासच नाही, तर मुंबईचा पाणी प्रश्न सोडवण्याचं श्रेय देखील नानासाहेब मोडक यांनाच जातं. त्यांच्याच काळात मुंबई महापालिकेनं भातसा, वैतरणा आणि तानसा ही धरणे बांधली. धरण बांधण्यापूर्वी भविष्यात मुंबईला पाण्याची टंचाई जाणवू नये म्हणून नानासाहेबांनी नाशिक, पुणे आणि ठाणे जिल्ह्यांचीही पाहणी केली. त्यांच्या पाहणीत त्यांना दिसलं की इगतपुरीहून ठाणे जिल्ह्यातील खर्डीपर्यंत वाहणाऱ्या वैतरणा नदीला चांगला ओघ आहे. शनिवारी आणि रविवारी केवळ एक मदतनीस बरोबर घेऊन त्यांनी चालत हे सर्वेक्षण पूर्ण केलं. मुंबईचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील वैतरणा नदीवर धरण बांधून जो तलाव बांधण्यात आला आहे, त्या तलावाला म्हणजेच मोडक सागरला त्यांचंच नाव देण्यात आलं. त्यांच्या जिद्दीमुळे 1956 साली हे धरण उभं राहिलं. पडद्यामागे झटणाऱ्या एखाद्या इंजिनियरचे एखाद्या धरणाला नाव दिलं जाणं ही घटना शेकडो वर्षातून एकदाच होते. नानासाहेबांचं काम इतकं भारी होतं की त्यांनी फक्त रस्ते आणि धरणच नाही बांधली, तर मुंबईच्या टाउन प्लॅनिंगचं भविष्य घडवलं. त्यामुळे तुम्ही मरीन ड्राईव्हला जाल तेव्हा आठवण करा, हे सगळं एका मराठमोळ्या इंजिनियरच्या जिद्दीमुळे शक्य झालं, ते म्हणजे नानासाहेब मोडक. त्यामुळे तुम्ही जर मराठी असाल तर प्रत्येक मराठी माणसापर्यंत ही गोष्ट नक्की पोचवा आणि तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला सबस्क्राईब करायला विसरू नका.